नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे वाशिम जिल्ह्यातील. या ठिकाणी अर्पिता ही राहायची. तिचे लग्न झालेले होते. ती मूळची वाशिम जिल्ह्यातील होती. मात्र तिचे पतीसोबत पटत नसल्याने त्यांच्यात घटस्फोट झाला. नवऱ्यापासून वेगळी झाल्यानंतर ती छत्रपती संभाजीनगरला एम I D सीत काम करण्यासाठी आली. शहरात पुंडलिक नगर भागात राहू लागली आणि एका खाजगी कंपनीत नोकरी करायची. मात्र काम करत असताना कंपनीतच एका तरुणीशी तरुणाशी तिची ओळख झाली. ही ओळख हळूहळू प्रेमात बदलली. त्यांच्यात फक्त शारीरिक संबंधासाठी प्रेम निर्माण झालं, म्हणूनच ही घटना घडली आहे. शारीरिक इच्छेमुळे त्यांचे विचार बिघडले. त्यामुळे याचा परिणाम पुढे काय होईल याचा विचार अजिबात करत नाही जोपर्यंत संकट येत नाही. या तरुणीबरोबर असंच काहीसं घडलं. कंपनीत भेटलेल्या त्या तरुणामुळे ती गर्भवती राहिली आणि ती त्यात चार ते पाच महिन्याची गर्भवती असेल. एवढे दिवस गेल्यानंतर आता तिच्या मनात भीती निर्माण झाली. म्हणून कुटुंबापासून गर्भधारणा लपवण्यासाठी ती गावाला गेली. त्या ठिकाणी ती एकटी राहिली आणि थोडे दिवस राहून तिने बाळाला जन्म दिला. पण आता जे तुम्ही ऐकाल ते ऐकून डोक्यावर हात ठेवल्याशिवाय राहणार नाही. कारण एका खोलीतच राहून तिने स्वतःच्या हाताने स्वतःची डिलिव्हरी केली. त्यानंतर बाळाची नाळ कापून बाळाला सोबत घेतलं आणि संभाजीनगरला परत आली. आणि काही तासाने कुटुंबाच्या भीतीने नवजात बाळाला पोत्यात भरून डिवायडरच्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकून दिलं. पोत्यातून बाळाच्या रडण्याचा आवाज येताच आसपासच्या भटक्या कुत्र्यांनी ते पोतं ढिगाऱ्यातून बाहेर काढून रस्त्यावर खेचलं. त्याचवेळी कॅनाल कार्यालयात कालवा निरीक्षक म्हणून काम करणारे भाग्येश पुजदेकर रस्त्याने जात होते. दरम्यान त्यांनी कुत्र्याच्या हालचालीवर संशय घेत पोत्याकडे पाहिलं असता त्यांना पोत्यातून बाळाचा रडण्याचा आवाज येत असल्याचं लक्षात आलं. क्षणाचाही उशीर न करता त्यांनी नागरिकांच्या मदतीने पोतं उघडून बाळाला बाहेर काढलं आणि तातडीने रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी सांगितलं की बाळाच्या शरीरावर कुत्र्यांच्या दातांचे काही जखमा आहेत, उपचार सुरू आहेत. पोलिसांनी या घटनेला गांभीर्याने घेतलं आणि कौतुकास्पद कामगिरी केली. सात ते आठ तासांच्या शोधात शेवटी महिलेला अटक करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पुंडलिक नगर ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ तपास सुरू करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक यांच्या नेतृत्वात परिसरातील अनेक C C T V footage तपासले. त्यात एका महिलेचा संशयास्पद व्हिडिओ सापडला. मात्र तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तिच्या पायातील उंच टाचांच्या चपलांनी पोलिसांचं लक्ष वेधलं. या चपलाच्या आधारे पोलिसांनी त्या महिलेला शोधून काढलं. पोलिसांनी त्या परिसरातील तब्बल दीडशे महिलांची चौकशी केली आणि शेवटी एका अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर पोलिसांचा संशय बळावला. तिथेच त्यांनी ती उंच टाचांची सँडल मिळाली. पोलिसांनी आधी विचारलं, ही सँडल कोणाची आहे? त्यावर महिलेची चौकशी सुरू केली. मात्र सुरुवातीला तिने खोटी उत्तरे दिली. ती मान्य करायला तयार नव्हती. शेवटी पोलिसांनी तिला सीसीटीव्ही फुटेज दाखवले. सीसीटीव्ही फुटेज पाहताच तिचे डोळे पाणावले. ती रडू लागली आणि शेवटी तिने कबुली दिली. ती स्वतःच्या मुलाला फेकून दिल्याचं मान्य केलं आणि प्रत्यक्ष काय घडलं हे तिने असं का केलं असेल हे सर्व हकीकत पोलिसांना सांगितली. सध्या पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेने संपूर्ण संभाजीनगर हादरले आहेत. घरी प्रसूती केल्याने तिची प्रकृती बिघडली आहे. तिच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अनोळखी तरुणाच्या प्रेमात पडली आणि त्याच्याकडून गर्भवती झाली. आणि कोणालाही न सांगता स्वतःच्या हाताने डिलिव्हरी करून बाळाला कचऱ्यात फेकलं. किती विचित्र आणि भयंकर प्रकार आहे. अशा या भयानक विचित्र घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.